काय हो? बघ ना ग, पोरं पाण्यात पोहत आहे. आपण कसे जे पण आहे.
छपा नाही आपल्याला भिलाटी म्हणा जावा नाही.
अगं मराठी पिक्चर आहे.
हा.
हा, अहिराणी भाषा म्हणजे बिलाव भाषा वगैरे नाही बोलायची, कारण की हा माझा मराठी पिक्चर आहे म्हणून.
Not below, not I Khandeshi Ahirani, not English. I am फक्त मराठी.
हो, I am फक्त मराठी, ऑनली मराठी. ठीक आहे, बरं ठीक आहे, मराठीत बोलायचं. ओके.
अगं ये वरची, आपण कसं पोहायचं ग?
काय ग? सुरक्षा आहे का तू? ए, अरे काय करतो? हा, निघ बाहेर. आम्हाला पोहायचं ना पहिले, आम्हाला पोहायचं. निघ ना, निघ ना, निघ ना, आम्हाला पोहायचं ना. हा.
अरे खाली सोड. हे येडे बाय आहे का तुम्ही?
काय झालं?
काही डोक्याचा प्रॉब्लेम आहे का तुम्हाला?
काय झालं भाऊ?
हे काय होतं हा सर?
तो ऐकत नाही भाऊ.
मग ऐकत नाही मग असं उचकून टाकायचं का?
आमच्या ही स्टाईल भारी चालली.
ही स्टाईल आमच्याकडे नाही चालत. ही अशी स्टाईल करायची नाही. तो पोरगा जर घाबरून गेला तर असं नाही करायचं.
नाही. हा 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 हा.
आता मी लंगड्याला बोलवतो, वा तुम्ही बाजूला. लंगड्या, अरे लंगड्या ये.
ए, काय करतो? कुठं कुठं चालला?
पोहायला.
होय मागे.
का बरं?
तुला दिसेना का आम्ही पोहतोय ना?
मला पण पोहायचं आहे.
अरे होय मागे.
का बरं?
ए खुळखुळ्या, ए होय मागे.
का बरं?
चेन्नई एक्सप्रेस. तुला काय ऐकू ना? हा हा.
हा.
खाल सोड, खाल सोड, सोड सोड. अरे यार सोड. नाही रे बाबा. काय आता त्यानं काय केलं तर
आणि तो बाया पोहत होत्या मध्ये काय चालला होता.
मध्ये काय करायला चाललं? त्याला आंघोळ बाकी होती त्याची. त्याला काय माहित तुम्ही तो साबण लावायला गेला होता तिकडं. त्याला काय माहित तुम्ही येणार आहे.
हा.
हो बाजूला.
हा.
इकडे यायला लागले. एक काम कर, तू आता पळत पळत जाय परशाकडं आणि त्याला सांग वरची आली म्हणून. हा लक्षात वय भागा, हा लक्षात ना? ऍक्शन रोल साऊंड ऍक्शन. हो हो, थांब थांब थांब. साला तू लंगड्या येणार आहे. हो, चांगला चांगला पैसे.
नाही, चांगला झाला तो पाय.
झालं ना बोल. आले बस, जाऊ दे. तुला ऍक्शन व्यवस्थित करायची. हा, रोल साऊंड ऍक्शन.
मला डायलॉग बी सांगेल नाही.
डायलॉग बाकी आहे?
नाही मग.
हे बघ, परशाजवळ जायचं, पळत पळत जायचं आणि त्याला म्हणायचं, अरे ए परशा, अरे विहिरीवर वरची आली वरची, एवढंच बोलायचं.
असं आहे. दोनच शब्द.
फक्त दोनच शब्द. हा लक्षात? हा, रोल साऊंड ऍक्शन. बरोबर.
पडता येतं का तुला? मला शिकून दे मग. पडता येत नाही?
नाही.
माझ्याकडून शिकून घे.
शिकून दे.
बघ.
मी पण असा पडू का?
हो, नको रे दादा, ती वायवार केली ती, तिच्या नादी नको लागू. हा, मी काय म्हणतो, तू फक्त मी सांगितलं तुला डायलॉग बोल. वय तिकडं, इकडच्या बाजूने. ए, इकडे ये, 2 मिनिटं. डायलॉग लक्षात आहे ना? ठीक आहे. Roll sound action.
बरोबर.
अरे डायलॉग, अरे ऍक्शन बरोबर आहे, पण डायलॉग बोल.
नको गडी ठीक आहे का?
बरं ठीक आहे. Roll sound action.
ए परशा, परशा, ओ परशा, मरजाचो नका तुझ्या जेवणी तो.
2 मिनिटं, त्याला बी डायलॉग माहिती. ए, इकडे रे. हा तुला आवाज देईन ना, तू तिकडनं बोलायचं, काय झालं, ठीक आहे. मग लगेच तू पाण्यात उडी मारायची. वय बाजू. आता आला त्याच्या डोक्यात. हा, मार त्याला आरोग्य.
परशा,
काय रे काय?
ओ परशा, ओ परशा, अरे तुझ्या कानात मार लोसन गेला.
अरे, मला ऐकायला येईना. मला ऐकायला येईना.
अहो, लोस न्या. इकडे इकडे इकडे. हा डायलॉग तरी सांगितला का तुला?
बापू, पुढचा डायरेक्ट माहिती आहे का मला?
अरे बाबा, तुझा एक बी डायलॉग नाही, फक्त एवढं आहे, परशा विहिरीवर वरची आली वरची. नालायक. अरे भाऊ, आणि तुला फक्त ऐकू नाही, एक दोन दात बोल, नाही तू काही बोलतो. आलं लक्षात? रोल साऊंड सायरान स्टार्ट.
परशा!
पाण्यात काय असं बोलत? तुला पहिलेच बोललो होतो, ती पागल आहे, येडी बाई आहे ती. बोलवत नाही होती ती, फक्त ऍक्शन करून सांगत होती. मोबाईल मध्ये ऐकलेच नाही मग तुम्ही गाणे. बरं ठीक आहे, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, आम्ही तुमच्यासाठी केले गाणे बी लावतो. बरं ठीक आहे, तू तुझा डायलॉग बोल आणि विषय क्लोज कर.
वाटलं होतं तुमच्यासाठी एक पिक्चर तयार करावा. तुम्हाला गावात कामं भेटत नाही आणि तुम्हाला कामं दिलेली असते, पण तुम्ही कोणाचं काम सुद्धाच करत नाही. माझं केलं नाही, दुसऱ्याचं काय करणार?
हा, काल दिन आमले कोयपाला आम्ही वखरी टाका बाई म्हणून.
त्याच्यामुळे कोणी कामं सांगत नाही. याच्यामुळे तुम्हाला आता कोणी काम बी देणार नाही. मी काय कोणीच देणार नाही.
हा?
आता काहीच भेटणार नाही तुम्हाला काम.
पाचोरा जासो.
पाचोरा?
हा.
का बरं?
रेल्वे स्टेशनवर.
आणि त्याला काय काम आहे?
अरे लय काम आहे.
घरी काम आहे?
हा.
काय काम? वा.